अभिनेते शरद पोंक्षे यांनी नाटक, मालिका आणि सिनेमा यातून तमाम प्रेक्षकांच्या मनावर उत्तम अभिनयाचा ठसा उमटवला. त्यामुळे शरद पोंक्षे हे मराठी कलाविश्वातील गाजलेलं नाव आहे. तर आता शरद पोंक्षे नव्या सिनेमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या भेटीस येणार आहेत. पण यावेळी अभिनेते म्हणून नाही तर निर्माते म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी ते सज्ज झाले आहेत. या सिनेमातून शरद पोंक्षे निर्मित क्षेत्रात पहिले पाऊल टाकणार असून याच सिनेमात त्यांचा मुलगा म्हणजेच sneh ponkshe दिग्दर्शनाची धुरा सांभाळणार आहे. स्नेह याने गेली 5 वर्षे सहदिग्दर्शकाची भूमिका साकारली, पण या सिनेमातून तो दिग्दर्शक म्हणून जबाबदारी पार पाडणार आहे. तर या सिनेमाच्या निमित्ताने पहिल्यांदाच शरद पोंक्षे आणि sneh ponkshe ही बाप लेकाची जोडी एकत्र एका सिनेमात काम करणार आहेत. या आगामी सिनेमाचे नाव, विषय आणि कलाकार अजूनही गुलदस्त्यातच आहेत. तर या सिनेमाच्या टीमने सिद्धिविनायकाचे आशीर्वाद घेत सिनेमाची घोषणा केली. तर बाप लेकाचा हा सिनेमा कोणत्या विषयावर आधारित असेल असं तुम्हाला वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.